नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत AWS S3 Encryption. तर AWS S3 Encryption काय आहे ते आपण समजून घेऊया. AWS Encryption म्हणजे Amazon Web Serviceद्वारे वापरल्या जाणाऱ्या डेटा संरक्षित करण्याच्या तंत्रज्ञानाचा संच. याचा मुख्य उद्देश म्हणजे तुमचा डेटा सुरक्षित ठेवणे साठवणुकी दरम्यान, म्हणजेच ॲट रेस्ट, आणि डेटा पाठवत असताना इन ट्रान्झिट. तर मित्रांनो, encryption म्हणजे काय? जो रिडेबल फॉर्मॅटला डेटा आहे तो अनरिडेबल फॉर्मॅटमध्ये स्टोअर करणं म्हणजे encryption. Okay, आता याचे मुख्य घटक बघूया आपण. याचे तीन टाईप असतात. एक सर्व्हर साईड encryption होतं, जिकडे डेटा S3मध्ये स्टोअर करताना AWS स्वतः encryption करतं, की व्यवस्थापन AWS करतं किंवा तुम्ही KMS वापरू शकता. म्हणजे उदाहरणार्थ काय की कोणताही डेटा जेव्हा S3मध्ये स्टोअर होतो आणि तो encrypt केलेला असतो, त्या डेटाबरोबर एक की संलग्न जोडली जाते. उदाहरणार्थ जसं आपलं घराचं लॉक असतं, त्याला एक काय असतं, एक चावी असते, ठीक आहे. त्या चावीशिवाय ते लॉक ओपन होऊ शकत नाही. तर त्याप्रमाणेच सर्व्हर साईड encryptionमध्ये काय होतं, AWS स्वतः बाय डिफॉल्ट SSM एमनी या encryptionनी तुमचा डेटा encrypt केला जातो आणि त्याचं जे की मॅनेजमेंट आहे ते AWS तर्फे केलं जाते. तुम्हाला त्यात कोणतंही मॅनेजमेंट किंवा ॲडमिनिस्ट्रेशन करण्याची गरज पडत नाही. दुसरं आहे क्लायंट साईड encryption. जेव्हा डेटा AWSमध्ये अपलोड करण्या अगोदरच encryption करणे, ओके, त्याला म्हणतात क्लायंट साईड encryption. आणि जे की मॅनेजमेंट असते हे युजरला करावं लागतं. ओके, आणि थर्ड आहे AWS KMS. AWS KMS म्हणजे काय? की मॅनेजमेंट सर्व्हिस. तिकडे आपण युजर की जनरेट करतो, स्टोअर करतो, मॅनेज करतो, ठीक आहे. आणि ती की जी असते ती जेव्हा आपण S3मध्ये कोणताही ऑब्जेक्ट स्टोअर करतो त्यावेळी त्याला ती की पास करावी लागते. ओके, हे जे AWS KMS आहे, की मॅनेजमेंट सर्व्हिस, हे एक्सप्लिसिट ऑपरेशन आहे, म्हणजे जिकडे युजरला ते ॲक्टिव्हिटी करावे लागतात. ओके, आता आपण येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये आपण ते प्रॅक्टिकली बघणार आहोत, ह्या तिन्ही टाईपचे encryption कसे वापरतात आणि तुमचा डेटा encrypt केला जातो. आता encryptionचे फायदे काय आहेत? पहिली म्हणजे हॅकिंग होत नाही आणि अनऑथराइज युजर तुमच्या S3 बकेटमध्ये एंट्री करू शकत नाही आणि जरी एंट्री केली तरी तो डेटा रीड करू शकत नाही, कारण तो अनरीडेबल फॉर्मॅटमध्ये encrypt केलेला असतो. ओके, गोपनीयता राखतो. थर्ड आहे कायदेशीर आणि सुरक्षा धोरणांची पूर्तता करतो, म्हणजे कॉम्प्लायन्स. जी आता ज्याप्रमाणे मला सांगितलं की तिकडे दोन टाईपचे encryption होतात, एक इन ट्रान्झिट आणि एक at rest. Okay, in transit म्हणजेच काय, जेव्हा डेटा युजरकडनं S3 बकेटमध्ये जात असतो <clears throat> त्याला म्हणतात इन ट्रान्झिट. ओके, आणि जेव्हा डेटा S3 बकेटमध्ये स्टोअर होतो त्याला म्हणतात ॲट रेस्ट. ठीक आहे, तर फर्स्ट पहिला बघा इन ट्रान्झिट म्हणजे काय. तर इन ट्रान्झिट कसा आपण डेटा प्रोटेक्ट करू शकतो, तर SSL secure socket layer वापरू शकतो. तर मित्रांनो, दोन टाईपचे encryption असतात, एक इन ट्रान्झिट आणि एक at rest. Okay, in transit आपण कशा प्रकारे वापरू शकतो encryption, तर तुम्ही secure socket layer SSL वापरू शकता, लेअर वापरू शकता, TLS. उदाहरणार्थ तुम्ही कोणत्याही बँकमध्ये बँकेची पोर्टल जेव्हा ओपन करता, ठीक आहे, ऑथोराइज बँकेचं पोर्टल ओपन करता, त्यावेळी तुम्हाला HTTPS दिसतो. तर हा S जो आहे मित्रांनो, हा आहे सिक्युअर सॉकेट लेअर. म्हणजे तुम्ही जेव्हा कोणताही डेटा इन आउट होतो, म्हणजे उदाहरणार्थ एखादा युजर ID password टाकतो युजर, त्यावेळी तो जेव्हा तुम्ही सेंड लॉग इन प्रेस करता त्यावेळी जो डेटा जो सर्व्हरला जातो तो इन्क्रिप्टेड फॉर्मॅटमध्ये जातो, तो प्लेन टेक्स्टमध्ये जात नाही. कारण प्लेन टेक्स्टमध्ये काय होणार, तुमचा डेटा कोणी हॅकर हॅक करू शकतो. तर हे एक उदाहरण झालं इन ट्रान्झिटचं. ठीक आहे, आता दुसरं आपण एक उदाहरण बघूया ॲट रेस्टचं. तर सर्व्हर साईड encryption होतं. जसं ते तुम्हाला सांगितलं की जेव्हा ते मी AWS मध्ये लॉग इन केलं आणि मी माझा S3 bucket open केलाय आणि S3 बकेटमध्ये मी एखादा ऑब्जेक्ट म्हणजे फाईल मी स्टोअर करतोय, तर ज्यावेळी ती स्टोअर होते S3 मध्ये, ओके, पण बॅकएंडला कोणत्या तरी फिजिकल सर्व्हरला सुद्धा ती स्टोअर होत असेल. ज्यावेळी ती फिजिकल सर्व्हरला जेव्हा स्टोअर होते त्याच्याबरोबर एक की त्याला अटॅच होते. ओके, आणि ती जी की असते ही इन्क्रिप्ट आणि डिक्रिप्ट दोन्ही ऑपरेशनसाठी वापरली जाते. आता आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत ते कशा प्रकारे होतं. आता हे बघू शकतो तुम्ही सर्व्हर साईड इन्क्रिप्शनचा आपण एक हा डायग्राम बघूया. ज्यावेळी युजर S3 मध्ये डेटा स्टोअर करतो तर त्यावेळी एक डेटा की जनरेट होते आणि ही data key Amazon S3 manage करतो. ओके, तिकडे आपल्याला कोणतीही एक्सप्लिसिटली ऑपरेशन आपल्याला करावं लागत नाही. ओके, AWSच ती की मॅनेजमेंट प्रोसिजर्स किंवा मेकॅनिझम रन करतो. दुसरा डायग्राम आहे हा इन ट्रान्झिट encryption, जसं तुम्हाला मी एक्झाम्पल दिलं. ठीक आहे, सिक्युअर सर्व्हिस लेअरचं. ओके, त्याच्यामध्ये काय होतं, ऑब्जेक्ट आणि की हे दोन्ही जातात आणि इन ट्रान्झिटमध्ये ते इन्क्रिप्ट होतात. ओके, आणि इन्क्रिप्ट होऊन ते आपल्या S3 बकेटमध्ये स्टोअर होतात.
तर मित्रांनो, आपण याला अजून डिटेलमध्ये समजून घेऊया डायग्रामच्या मदतीने. आता आपण बघतोय server side encryption using S3 manage key. आता हे कसं वर्क होतं? उदाहरणार्थ हा आपला एक AWS region आहे. त्या रिजनमध्ये आपण एक बकेट बनवलं आहे S3 आणि या बकेटमध्ये आपण एखादी फाईल स्टोअर केलेली आहे. ओके, आणि जेव्हा आपण ही फाईल स्टोअर करतो तेव्हा बॅकएंडनी, ओके, ती कुठेतरी फिजिकल सर्व्हरला स्टोअर होते. जेव्हा ती फिजिकल फाईलला सर्व्हरला स्टोअर होते त्यावेळी ती सर्व्हर साईड इन्क्रिप्ट होते. उदाहरणार्थ त्याला काय म्हणतात, त्याला ॲट रेस्ट म्हणतो. जेव्हा ती सर्व्हर साईड इन्क्रिप्शन होते त्याला इन्क्रिप्शन ॲट रेस्ट म्हणतात. ओके, आता एक आपण अजून पुढे बघूया की इन्क्रिप्शन इन ट्रान्झिट काय असतं. हा एक युजर आहे आणि हा युजर आपल्या AWS मध्ये इंटरनेट थ्रू एखादी फाईल अपलोड करतोय. तर ज्यावेळी ती फाईल इकडनं आपल्या S3 बकेटमध्ये येण्याची जी प्रोसेस असते आणि त्या प्रोसेसमध्ये त्याला डेटा सिक्युअर करायचा असतो, त्याला काय म्हणतात, त्याला इन ट्रान्झिट इन्क्रिप्शन. आता हे इन ट्रान्झिट इन्क्रिप्शन करण्याची जी की लागते इन्क्रिप्ट डिक्रिप्ट करायला, ती पूर्ण युजरची रिस्पॉन्सिबिलिटी असते. ओके, तिकडे AWSचा काही रोल नसतो. आणि ज्यावेळी आपण सर्व्हर साईडने इन्क्रिप्शन करतो त्यावेळी काय करतो, AWS ते की मॅनेजमेंट स्वतः करतो for encryption and decryption. Okay, आता आपण प्रॅक्टिकली बघणार आपण हे server side encryption using S3 manage key कसं करायचं. तर मित्रांनो, आपण आता आपल्या AWS मध्ये लॉग इन केलेलं आहे आणि आता आपण S3 मध्ये जाणार आहोत. S3 मध्ये आपण एक बकेट क्रिएट करूया. क्रिएट बकेटला क्लिक करूया. S3 encrypted bucket नाव देऊया. सर्व सेटिंग ॲज it is ठेवूया. आणि आपण इकडे तुम्ही बघू शकता डिफॉल्ट इन्क्रिप्शनमध्ये server side encryption with Amazon S3 manage key आहे. ओके, त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि क्रिएट बकेटला क्लिक करायचं आहे. आता पाहू शकता मित्रांनो, आपलं बकेट क्रिएट झालेलं आहे. या बकेटला आपण क्लिक करून आतमध्ये जाऊया आणि प्रॉपर्टीजमध्ये जाऊया. प्रॉपर्टीजमध्ये पाहू शकता डिफॉल्ट इन्क्रिप्शन त्यांनी सेट झालेलं आहे. कोणतं आहे? Server side encryption with Amazon S3 manage key, that is SSE S3. आता जेव्हा मित्रांनो आपण या बकेटमध्ये कोणताही ऑब्जेक्ट आपण स्टोअर करणार त्यावेळी तो ऑब्जेक्ट त्या कीनी इन्क्रिप्टेड झालेला असेल. उदाहरणार्थ आपण एखादं एक फाईल अपलोड करूया.
File upload, upload. मित्रांनो, आपली फाईल अपलोड झालेली आहे. याला क्लोज करूया. या फाईलला आपण सिलेक्ट करून प्रॉपर्टीजमध्ये गेलात तुम्ही तर तुम्हाला इकडे दिसेल डिफॉल्ट इन्क्रिप्शन. इन्क्रिप्शन टाईप इकडे काय आलेलं आहे? Server side encryption with Amazon S3 manage key. म्हणजे जेव्हा आपण ही फाईल रिट्राईव्ह करणार किंवा डाउनलोड करणार त्यावेळी तो डिक्रिप्शन जे होणार आहे ते ॲमेझॉनच्या SSE S3 या कीने होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया key management service. Key management service कसं वर्क होतं तुम्ही पाहू शकता मित्रांनो. इकडे आपण एक S3मध्ये आपला एक ऑब्जेक्ट फाईल स्टोअर केलेली आहे. ओके, स्टोअर केल्यानंतर ती जी की असते, ज्या कीनी AWSला तो ऑब्जेक्ट इन्क्रिप्ट करायचा असतो, ती त्याला की आपल्याला की मॅनेजमेंट सर्व्हिसमधनं मिळते. ही एक AWSची दुसरी एक सर्व्हिस आहे जिकडे युजर स्वतः की क्रिएट करतो, मॅनेज करतो आणि विदिन AWS असतो आणि याच कीने आपला डेटा इन्क्रिप्ट आणि डिक्रिप्ट केला जातो. तर मित्रांनो, तिसरी मेथड आपण पाहूया, customer provided keys. Customer provided कीजमध्ये काय होतं, कस्टमर प्रोव्हाइडेड की ही एक्सटर्नल मॅनेजमेंट सर्व्हिस किंवा सॉफ्टवेअर कस्टमरकडनं वापरलं जातं. त्याच्यामध्ये की मॅनेजमेंट केली जाते, त्यामध्ये क्रिएशन, अपडेशन, डिलेशन हे पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी कस्टमरची असते. कस्टमर काय करतो, एखादा ऑब्जेक्ट त्याला स्टोअर करायचा असेल, स्टोअर करताना त्या ऑब्जेक्ट बरोबर तो की सुद्धा पास करणार आणि ती जी की जेव्हा AWSला पास होणार त्या कीला घेऊन AWS data encrypt करतो आणि जेव्हा हवं असेल तेव्हा त्याच कीच्या मार्फत डेटा आपल्याला डिक्रिप्ट केला जातो. तर हा महत्त्वाचा फरक आहे. ठीक आहे, बाकीच्या की मॅनेजमेंटमध्ये काय होतं, AWS त्यांचे स्वतःचे सर्व्हिसेस आहेत, विदिन AWS work होतं. पण कस्टमर प्रोव्हाइडेड कीमध्ये काय होतं, आउट ऑफ AWS customer स्वतःची एक एक्सटर्नल सिस्टम मॅनेजमेंट सर्व्हिस वापरतो. ओके, आता आपण हे प्रॅक्टिकली पाहूया हे कसं वर्क होतं. नमस्कार मित्रांनो, आता आपण AWS कन्सोलमध्ये आलेलो आहेत. इकडे आपल्याला KMSला जाण्यासाठी आपण टाईप करणार आहोत KMS. First तुम्हाला मिळेल की मॅनेजमेंट सर्व्हिस. की मॅनेजमेंट सर्व्हिसचा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन मिळतील, AWS manage keys and customer manage key. Customer manage कीजला तुम्ही क्लिक केलं तर तिकडे तुम्हाला कस्टमर की क्रिएट करण्याचे ऑप्शन अवेलेबल आहेत. पण मित्रांनो, हे लक्षात ठेवा एक गोष्ट, जेव्हा तुम्ही कस्टमर की क्रिएट करता त्याला तुम्हाला कॉस्ट अप्लिकेबल होते. ओके, त्यासाठी आता या डेमोसाठी आपण काय करणार, AWS manage कीला जाणार आहोत. आपण आपल्या कन्सोलला आलेलो आहेत, S3ला क्लिक करणार आहोत. S3ला क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन बकेट बनवायचं आहे, क्रिएट बकेट.
My second demo bucket. खाली यायचं आहे. बाय डिफॉल्ट हा server side encryption with Amazon S3 manage keys दाखवतोय, that is SSE S3. आपल्याला काय करायचं आहे, server side encryption with AWS key manage service key select करायचे. Okay, choose from your AWS KMS. आता सध्या आपल्याला कोणतीही की बाय डिफॉल्ट जी अवेलेबल असते ती आपल्याला असते S3. त्या S3ला क्लिक करणार आहोत आणि क्रिएट बकेटला क्लिक करणार आहोत. तर आपला बकेट क्रिएट झालेला मित्रांनो, याला क्लिक करायचं आहे आणि याच्या प्रॉपर्टीजमध्ये बघायचं आहे. तर या प्रॉपर्टीजमध्ये तुम्हाला काय दिसतोय, default encryption, server side encryption with AWS key management C service. याचा काय अर्थ होतो की जेव्हा या बकेटमध्ये आपण कोणताही ऑब्जेक्ट ॲड किंवा अपडेट करणार किंवा इन्क्रिप्ट किंवा डिक्रिप्ट करणार, तेव्हा ते जे इन्क्रिप्ट डिक्रिप्ट होणार त्यावेळी ही की वापरली जाणार. आपण काय करूया, या बकेटमध्ये एक ऑब्जेक्ट आपण ॲड करूया. तुम्ही पाहू शकता एक आपण ऑब्जेक्ट ॲड केला आणि अपलोड. हा आपला ऑब्जेक्ट अपलोड झालेला आहे. या ऑब्जेक्टला सिलेक्ट करा आणि प्रॉपर्टीजमध्ये या. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला दिसेल खाली मित्रांनो की डिफॉल्ट इन्क्रिप्शन काय आलेलं आहे आता, server side encryption with AWS key management service. म्हणजे जेव्हा केव्हा आपण हा डेटा डाउनलोड करणार त्यावेळी हा SSE KMS ही की मॅनेजमेंट सर्व्हिस वापरात आणणार. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला AWS S3 इन्क्रिप्शनचा टॉपिक समजला असेल. तर मित्रांनो, पुढील भागात बघूया cross origin resource sharing CORS काय असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.